दररोज आपल्याकडे नाश्ता तर बनवलाच जातो, पण रोज रोज नाश्त्यामध्ये काय बनवायचं तेही अगदी झटपट, हा प्रश्न आपल्या गृहिणींना नक्कीच पडतो. तर म्हणूनच असे कुरकुरीत बटाट्याचे मेदूवडे फक्त आणि फक्त तुमच्यासाठी. तर नमस्कार मंडळी, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले झटपट असे तयार होणारे, वरून अगदी कुरकुरीत आतून एकदम पोकळ जाळीदार असे बटाट्याचे मेदूवडे. बनवायला सोपे, झटपट तयार होतात आणि चवीला म्हटलं तर भन्नाट लागतात. तर चला तर मग आता वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी एक मोठा कच्चा बटाटा घेतलेला आहे. वजनी प्रमाण 150 ग्रॅम इतका हा बटाटा आहे. तर सुरुवातीला आपण याची साल काढून घ्यायचे. तर आता एका मोठ्या भांड्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि या पाण्यामध्येच आपल्याला हा जो बटाटा आहे तो किसून घ्यायचा आहे. बटाटा असा पाण्यामध्ये किसून घातला की तो लालसर होत नाही, काळा देखील पडत नाही. तर इथे मी संपूर्णपणे हा बटाटा किसून घेतलेला आहे. बटाट्यामध्ये खूप जास्त प्रमाणात स्टार्च असतं, त्यामुळे आपण हा जो बटाटा किसलेला आहे तो एक 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. तर काही लोकांना डायबिटीज असते, त्यावेळी बटाटा खाल्ला जात नाही. मग अशा वेळी तुम्ही हा बटाटा अशा पद्धतीने एक 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतला, त्यामधलं स्टार्च कमी होतं आणि तो डायबिटीजमध्ये देखील खाल्ला तरी देखील चालतो. तर इथे मी हा जो किस आहे तो स्वच्छ धुवून घेतला आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि आता हे बाजूला ठेवून देऊ. तर आता इकडे एका कढईमध्ये मी एक 2 छोटे चमचे तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. गॅस मंद करायचा. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की यामध्ये पाव चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घालायचं. जिरे आणि मोहरी चांगले तडतडू द्यायचे, तरच त्याचा जो फ्लेवर आहे तो फोडणीमध्ये छान लागतो. तर आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे 2 हिरव्या मिरच्या अगदी बारीक अशा चिरलेला. तुम्ही तिखट कमी जास्त देखील करू शकता. तर आता ही मिरची देखील आपण 1 ते 1.5 मिनटं तेलामध्ये छान परतून घेऊया. ज्यावेळी आपण फोडणी तयार करतो तेव्हा गॅसची फ्लेम आपल्याला अगदी मंद ठेवायचे, त्यामुळे फोडणी जळणार नाही आणि त्याची चव देखील अगदी छान लागते. तर आता यामध्ये लगेच आपण 2 वाट्या पाणी घालणार आहोत. पाण्याचं प्रमाण आपल्याला एकाच वाटीने किंवा एकाच कपाने घ्यायचं आहे. त्यासोबतच यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ देखील घालायचं आहे. तर जास्त मसाले घालण्याची गरज नाही, तरी देखील हा meduvda अगदी चवीला अप्रतिम लागणार आहे. तर आता हा जो बटाट्याचा किस आहे तो मी एका चाळणीवरती ओतून घेतलेला आहे. यामधलं संपूर्ण एक्स्ट्राचं जे पाणी होतं ते बाजूला काढून घेतले. पाण्यामध्ये बटाट्याचा किस ठेवल्यामुळे तुम्ही याचा रंग बघू शकता, अगदी पांढरा शुभ्र तसाच राहिलेला आहे.
तर हा जो बटाट्याचा किस आहे तो देखील आपण या पाण्यामध्ये घालू. भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि हे एकदा व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं. गॅस अगदी मोठा ठेवायचा आणि मोठ्या गॅसवरती याला एक चांगली खदखदून उकळी काढून घेऊया. तर इथे पाण्याला देखील उकळी आलेली आहे. आता इथे मी 1 वाटी बारीक रवा घेतलेला आहे. रवा तुम्ही बारीकच वापरा, जर मोठा रवा असेल तुमच्याकडे तर तुम्ही मिक्सरला फिरवून देखील घेऊ शकता. तर आता गॅस अगदी मंद ठेवायचा आणि हा रवा जो आहे तो या पाण्यामध्ये अशा पद्धतीने थोडा थोडा सोडत सतत हलवत राहायचं, नाहीतर याच्या गुठळ्यासुद्धा होऊ शकतात. तर आता हे व्यवस्थित आपण 1-2 मिनटं छान पाण्यामध्ये परतून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. रवा आणि पाण्याचं अगदी परफेक्ट प्रमाण घेतलं की हे जे मिश्रण आहे ते छान मऊ असं तयार होतं आणि त्यामुळे आपले जे वडे आहेत ते देखील छान तयार होतात, अजिबात चिरा पडत नाहीत याला. तर इथे मी 1-2 मिनटं छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. गॅस मंदच ठेवायचा. आता यावरती आपण झाकण ठेवून 1-2 मिनटं याची वाफ काढून घेऊ. तर इथे 1-2 मिनटं झालेली आहेत. रवा जो आहे तो मी छान वाफवून घेतलेला आहे. तर यामध्ये आपण जो बटाट्याचा किस घातलाय तो बटाटा किसून घातल्यामुळे बटाटा देखील अगदी पटकन शिजतो. तर आता हे एकदा चांगलं खालून व्यवस्थित हलवून घेऊया आणि एका परातीमध्ये किंवा एखाद्या ताटामध्ये आपण हे मिश्रण लगेच काढून घ्यायचं आहे. तर हे जे वड्यासाठी बनवलेलं मिश्रण आहे ते आपल्याला हलकंसं कोमट करून घ्यायचं आहे, जास्त थंड नाही करायचं. जर तुम्ही जास्त थंड केलं तर त्याचे वडे बनणार नाहीत, त्याला चिरा देखील पडू शकतात. हाताला चटके बसणार नाहीत इतपतच आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे. तर हाताला चिटकत जर असेल तर तुम्ही हाताला तेल लावून देखील हा गोळा तयार करून घेऊ शकता. तर इथे मी हा गोळा तयार करून घेतलेला आहे, छान मळून घेतलेला आहे. आता आपण लगेच याचे वडे तयार करून घेऊया. तुम्हाला जेवढ्या लहान मोठ्या आकाराचे वडे हवेत तेवढ्या आकाराचा तुम्ही यामधून गोळा घ्यायचा आणि अशा पद्धतीने तळ हातावरती हे छान मळून घ्यायचं आणि अगदी छोटे छोटे याचे आपण मेदूवडे तयार करून घेऊया. तर अगदी जास्त जाड किंवा जास्त पातळ देखील नाही करायचं, तुम्ही याची जाडी बघू शकता. तर आता याला मेदूवड्याचा लुक देण्यासाठी यामध्ये मी अशा पद्धतीने बोटाने अगदी मधोमध एक होल करून घेते, म्हणजे दिसायला देखील हा मेदूवडा अगदी छान दिसतो. तर इथे आपला हा एक मेदूवडा बनवून तयार झालेला आहे. याच पद्धतीने आपण आता बाकीचे वडे देखील तयार करून घेऊया. तर याआधीही मी तुमच्यासोबत बऱ्याचशा नाश्त्याच्या रेसिपीज शेअर केलेल्या आहेत, त्याचे लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिले, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. तर इथे मी अगदी थोडेसेच मेदूवडे तयार करून घेतलेत. आता याच पद्धतीने बाकीचे सगळे देखील वडे आपण तयार करून घेऊया. तर आता हे लगेच आपण तळून घेऊया. तर त्यासाठी अगदी लो मिडियम गॅसवरती मी तेल देखील गरम करण्यासाठी ठेवलेलं.
तेल चांगलं गरम झालं की गॅस अगदी मध्यम ठेवायचा आणि आता आपण हे एक एक करून तेलामध्ये हे वडे सोडू. तर एकाच वेळी जास्त वडे देखील तेलामध्ये नाही घालायचे, नाहीतर वडे फुटण्याची शक्यता देखील असते. त्यामुळे मी इथे 3 ते 4 वडेच तेलामध्ये सोडलेले आहेत. तर सुरुवातीला 1 ते 1.5 मिनटं तरी याला टच नाही करायचं, म्हणजे वडे जे आहेत ते तेलामध्ये सुटणार नाहीत. तर आता 1 ते 1.5 मिनटं झालेले आहेत. आपण आता हे वडे पलटून घेऊ आणि अशाच पद्धतीने अगदी अलटून पलटून आपल्याला हे वडे छान तांबूस रंगावरती तळून घ्यायचे आहेत. जर तुम्ही माझ्या या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल किंवा माझे जे व्हिडिओ आहेत ते पहिल्यांदाच पाहत असाल तर प्लीज लंबोदर किचनला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला देखील विसरू नका. तर इथे अगदी 3 ते 4 मिनटं झालेले आहेत. तुम्ही याचा रंग बघू शकता, अगदी छान तांबूस रंगावरती हे वडे तळले गेलेत. तर आता आपण हे एका झाऱ्याने अशा पद्धतीने तेल निथळून काढायचं आणि हे बाजूला काढून घेऊ. आता याच पद्धतीने आपण बाकीचे जे वडे आहेत राहिलेले ते देखील मध्यम गॅसवरतीच तळून घ्यायचे. तर इथे आपले गरमागरम कुरकुरीत असे बटाट्याचे मेदूवडे तयार झालेले आहेत. काय मस्त दिसतायत, अगदी छान फुगले गेलेत. तुम्हाला मी एक दाखवते देखील. वरून अगदी कुरकुरीत आहेत, आतून एकदम जाळीदार पोकळ असे हे वडे तयार होतात. अगदी कमीत कमी साहित्यामध्ये आपले हे वडे तयार झालेले आहेत. दिसायला जेवढे मस्त दिसतायत तेवढे खायला देखील अप्रतिम लागतायत. तर हे मेदूवडे तुम्ही खोबऱ्याच्या चटणीसोबत खाऊ शकता. खोबऱ्याची चटणी कशी बनवायची याची रेसिपीसुद्धा मी याआधी भरपूर वेळा तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर या पद्धतीने तुम्ही देखील असे बटाटा मेदूवडा नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.